नमस्कार, मी Aditi Palimkar आज घेऊन आली आहे प्रिया जोशी लिखित एक अलवार कथा, प्राक्तन. आता आपण ऐकूयात प्राक्तन. कथा प्राक्तन, लेखिका प्रिया जोशी, अभिवाचन Aditi Palimkar. Sharad पौर्णिमेची ती मंतरलेली रात्र. आकाशात चमचमणारा तबका एवढा चंद्रमा आता क्षितिजाकडे झुकायला लागला होता. त्याच्या शीतल प्रकाशातून बरसणाऱ्या अमृतधारा अकंठ प्राशन केल्यामुळे संपूर्ण पृथ्वी जणू काही तृप्त झाली होती. यमुनेच्या काठावर नृत्यात दंग होऊन रास खेळणारे गोपगोपिका आता थकून भागून आपापल्या घराच्या दिशेने निघाले होते. हळूहळू यमुनेचा तो तीर निर्मनुष्य होत होता. रात्रभर गोकुळवासियांच्या बरोबर आनंदोत्सव साजरा करून आता यमुना देखील श्रमली असावी. इतका वेळ आकाशीच्या चंद्राच्या ओढीने चंचल भासणाऱ्या तिच्या पात्रातील अवखळ लाटा आता शांतावल्या होत्या. मधूनच एखादी चुकार लाट नदीच्या पात्रातून उसळून डोकं वर काढत होती, जणू काही तीरावर कोणी दिसतंय का ते पाहत असल्यासारखी. पण आता यमुनेच्या तीरी उभ्या असलेल्या त्या महाकाय कदंब वृक्षाखेरीज तिथे कुणाचंच अस्तित्व जाणवत नव्हतं. पण म्हणून तिथं कोणीच नव्हतं असं मात्र नाही. त्याच कदंबाच्या बुंध्याला टेकून ती बसली होती, तृप्त, समाधानी आणि शांत. इतरांसारखी तिला घराची ओढ जाणवत नव्हती. इतर गोकुळवासियांसारखी रास खेळताना तिची नजर आप्तजनांना शोधत नव्हती. कारण तिला जे हवं होतं ते तर आधीच तिच्या आराध्याने तिच्या स्वाधीन केलं होतं. तिचा निरोप घेऊन गोकुळ सोडताना स्वतःची ती प्राणप्रिय बासरी तिच्या हाती सोपवून तो तिला म्हणाला होता, यापुढे आपली प्रत्यक्ष भेट होईल की नाही हे मलाही ठाऊक नाही, पण आजपासून, या क्षणापासून माझी ही बासरी मी तुझ्या स्वाधीन करतो आहे.
कारण तुझ्या विना ही बासरी म्हणजे माझ्यासाठी केवळ एक छिद्रांकित वेणू आहे. तुझ्या अनुपस्थितीत मी कितीही प्रयत्न केला तरी या वेणूमधून स्वर्गीय स्वर कधीच निघणार नाहीत. जर भविष्यात पुन्हा आपली भेट झाली तर केवळ तुझ्यासाठी पुन्हा एकदा मी ही बासरी ओठांना लावेन. पण तोपर्यंत माझी ही निशब्द अबोल भेट तुझ्या स्वाधीन करतोय. त्याचे हे शब्द कानी पडताच तिच्या डोळ्यात एकाच वेळी सुखाच्या आणि दुःखाच्या अश्रूंनी गर्दी केली होती. तिच्या मनाचा मयूर एकाच वेळी तृप्तीच्या आणि वियोगाच्या हिंदोळ्यावर झुलला होता. एक शब्दही न बोलता चेहऱ्यावर उसने हसू आणत तिने त्याला साश्रू नेत्रांनी निरोप दिला होता. तिच्यापासून दूर जाणारी त्याची ती निलवर्णी छबी आपल्या डोळ्यात साठवून घेत तिनं त्याची बासरी आपल्या उराशी घट्ट कवटाळून धरली होती. आणि त्या क्षणापासून आजपर्यंत तिने त्या बासरीला कधीच अंतर दिलं नव्हतं. तिच्या शरीराचं अविभाज्य अंग असल्यासारखी जीवापाड जपली होती तिनं ती. तिच्या आयुष्यात आलेल्या प्रत्येक क्षणाची, घडलेल्या प्रत्येक घटनेची साक्षीदार होती ती बासरी. साहजिकच आजही सर्वांबरोबर रास खेळताना ती मनातल्या मनात आणि त्या क्षणापासून आजपर्यंत तिनं त्या बासरीला कधीच अंतर दिलं नव्हतं. तिच्या शरीराचं अविभाज्य अंग असल्यासारखी जीवापाड जपली होती ती तिनं. तिच्या आयुष्यात आलेल्या प्रत्येक क्षणाची, घडलेल्या प्रत्येक घटनेची साक्षीदार होती ती बासरी. साहजिकच आजही सर्वांबरोबर रास खेळताना ती मनातल्या मनात त्याच्या त्या बासरीबरोबर रास खेळली होती, जणू त्याच्याशीच एकरूप झाल्यासारखी. एकीकडे हातातल्या त्या बासरीवरून उगीचच आपली नाजूक बोटं फिरवत ती उठली आणि समोरच्या यमुनेच्या काठावर असलेल्या एका काळ्या कातळावर जाऊन बसली. यमुनेचं ते काळसर निळं पाणी तिला नेहमीच त्याची आठवण करून देई. आत्ताही त्या उबदार पाण्यात आपली पावलं सोडून बसलेली असताना तिचं मन वारंवार भूतकाळात रममाण होत होतं. ही यमुना आणि तिच्या काठचा हा कदंब यांच्या साक्षीतच तर कित्येकदा भेटली होती ती दोघं. इथेच बसून तिनं त्याच्या मुरलीतून निघालेले ते दिव्य स्वर मंत्रमुग्ध होऊन ऐकले होते.
त्या स्वरांच्या नुसत्या आठवणीनेच आत्ताही तिची पावलं हळूहळू पदन्यास करू लागली. तिच्या पावलांच्या त्या नाजूक हालचालींमुळे यमुनेच्या त्या शांत प्रवाहातही तशाच हलक्या नाजूक लाटा उठू लागल्या. पण तिचं मात्र त्याकडे लक्षच नव्हतं. ती नेहमीप्रमाणे त्याच्या आठवणीत स्वतःला हरवून बसली होती. हजारो योजने दूर असलेल्या सागर किनारी तो देखील असाच तिच्या आठवणीत रमून गेला होता. कितीतरी वर्ष लोटली होती त्या दोघांच्या त्या शेवटच्या भेटीला. मधल्या काळात काय काय आणि किती काही घडून गेलं होतं. घडून गेलं होतं का त्यानंच घडवून आणलं होतं? मनात हा विचार आला आणि तो स्वतःशीच हसला. जणू काही स्वतःच्या कृत्याचं स्वतःलाच स्पष्टीकरण देत असल्यासारखं पुटपुटला. चांगलं वाईट जे काही घडलं, ज्यांच्या आयुष्यात घडलं, ते त्या प्रत्येकाचं प्राक्तन होतं. त्यांनी स्वतःचं स्वतःच लिहिलेलं विधिलिखित होतं ते. मी तर फक्त निमित्त मात्र. विचारांच्या नादात तो तसाच सागर किनारी फेऱ्या मारत होता. आकाशात चमकणाऱ्या त्या पौर्णिमेच्या चंद्राकडे लक्ष जाताच मात्र तो अचानक थबकला. तो दुग्धवर्णी प्रकाशमान गोलाकार बघताच त्याला तिची आठवण झाली आणि पुन्हा एकदा स्वतःशीच कसं नुसं हसत तो उसासला आणि म्हणाला, माझ्या स्वतःच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना देखील माझ्या प्राक्तनाचाच परिणाम नाहीत का? कितीही मनात आणलं तरी मी स्वतः त्यात कोणताही बदल घडवू शकत नाही. जर तसं काही करणं शक्य असतं तर आज मी असा केवळ तिच्या आठवणी उराशी बाळगत राहिलो नसतो. मला प्राणप्रिय असणारी माझी मुरली अशी मूक झाली नसती. गेली कित्येक वर्ष इथे द्वारकेतल्या यादव जनांबरोबर रास खेळताना मला हे असं काहीतरी चुकल्यासारखं, काहीतरी हरवल्यासारखं वाटलं नसतं. पण नक्की काय हरवलंय मी? माझी प्राणप्रिय मुरली काय जिच्यासाठी मी मुरली वाजवायचो ती माझी प्राणप्रिय सखी?
आपणच निर्माण केलेल्या प्रश्नांची उत्तरं स्वतःच शोधत तो तसाच किनाऱ्यावरील पुळणीवर स्तब्ध उभा होता. त्याच्या पावलांशी शिवाशिवीचा खेळ खेळणाऱ्या सागराच्या त्या लाटांकडे एकटक पाहत होता. एका मागोमाग एक किनाऱ्यावर येऊन धडकणाऱ्या त्या लाटांमध्ये जणू काही स्पर्धाच चालू असावी. त्याच्या चक्रवर्ती पावलांना स्पर्श करून पावन होऊन पुन्हा त्या सागरात विलीन होण्याची स्पर्धा. रात्रीच्या धवल चंद्रप्रकाशात दोन्ही हात कटीवर ठेवून उभा असलेला तो समोर पसरलेल्या त्या समुद्रासारखाच भासत होता. अथांग आणि काहीसा गूढ. पण त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नव्हतं. तो होताच मुळी जलतत्वाचा अधिपती आणि तोही चांद्रवंशीय. रात्रीच्या त्या एकांतात त्या सागर लहरींमध्ये पाय रोवून तो किती वेळ असा समाधीस्थ अवस्थेत उभा होता हे त्यालाही समजलं नाही. पण एका क्षणी त्याची ती तंद्री भंग पावली आणि त्यानं चमकून त्याच्या पावलांशी सलगी करणाऱ्या त्या लाटांकडे पाहिलं. काही वेळापूर्वी त्याच्या पायांवर समर्पित होणाऱ्या त्या लाटा आता काहीशा अवखळ भासत होत्या. त्यांचा तो मृदू स्पर्श त्याला ओळखीचा वाटू लागला. इतका वेळ धीर गंभीर भासणाऱ्या समुद्राच्या गाजेत आता त्याला मधूनच कुठला तरी नाजूक ध्वनी ऐकू येत होता. तो अगदी लक्षपूर्वक ऐकू लागला. काही क्षणातच त्याला त्या आवाजाची ओळख पटली आणि त्याच्या चेहऱ्यावर त्याचं ते नेहमीच प्रेमळ हसू फुललं. त्याला अचानक जाणवलं, गोकुळात वाहणारी यमुना अखेर द्वारकेच्या सागराला भेटली म्हणायची. नुसती भेटलीच नाही तर अगणित लाटांवर स्वार होत भूमातेला कितीतरी वळसे घालत शेवटी त्याच्या पायांपाशी येऊन विसावली. त्याच्यात पूर्णपणे एकरूप झाली. तो अनावधानाने बोलून गेला, हा तर तिच्या पैंजणांचा आवाज, तिच्यासारखाच नाजूक आणि चित्त वेधून टाकणारा आणि माझ्या पावलांना जाणवणारा हा मृदू मुलायम स्पर्श हा देखील तिचाच. हो, नक्कीच हा आवाज आणि हा स्पर्श अजूनही माझ्या स्मरणात आहे. म्हणजे म्हणजे आता या क्षणी देखील ती देखील तिथे अशीच त्या यमुनेच्या जलात पाय सोडून बसली असावी.
तिलाही येत असेल का माझी आठवण माझ्या इतक्याच तीव्रतेने? ठेवली असेल का तिने माझी मुरली अजूनही सांभाळून? नक्कीच नक्कीच जपत असेल माझी आठवण अगदी जीवापाड, अगदी जीवापाड. जशी जशी मी उराशी बाळगून असतो तिने दिलेली तिची भेट. त्या विचारासरशी त्याचा हात त्याच्या वक्षावर स्थिरावला आणि बघता बघता तो बेचैन झाला. सदैव त्याच्या छातीवर रुळणारी त्यांच्या त्या अखेरच्या भेटीत तिने स्वतःच्या हातांनी त्याच्या गळ्यात घातलेली टपोऱ्या टवटवीत फुलांची ती वैजयंती माला, त्याच्या प्रिय सखीची ती एकमेव आठवण या क्षणी त्याच्या गळ्यात नव्हती. त्यानं चमकून आजूबाजूला पाहिलं. त्याची भांबावलेली नजर किनाऱ्यावरील वाळूचा कण कण शोधू लागली, पण त्याला ती कुठेच दिसेना. हे काय झालं? नेमकी आजच माझ्या गळ्यातली वैजयंती माला कुठे गेली? मग अशी रास खेळताना कुठे गहाळ झाली की काय, आणि मला त्याची जाणीवही नाही. छे छे, इतका कसा मी वेंधळा, आता काय करू, कुठे शोधू? तो सैरभैर होऊन नुसताच उभा होता, काहीसा हताश आणि उदास. तेवढ्यात त्याला काही अंतरावर कोणीतरी असल्याचा भास झाला. त्यानं नीट लक्ष देऊन पाहिलं. धीमी पावलं टाकत ती येत होती त्याच्याच दिशेनं. तिची पावलं संथ पडत असली तरी त्यात एक वेगळाच निश्चय जाणवत होता. तिची ती भेदक आणि तरीही प्रेमळ नजर त्याच्या काळजाचा जणू काही ठाव घेत होती. तिच्या चेहऱ्यावरचं ते नेहमीच आश्वासक हास्य बघून त्याचं वाभ्रमन आपोआपच स्थिरावलं. त्याच्या भांबावलेल्या नजरेत आता तिच्याविषयी अपार प्रेम दाटून आलं. तो स्वतःलाच उद्देशून म्हणाला, इतक्या वर्षांच्या सहवासानंतर देखील तिची खरी ओळख पटलेली दिसत नाही तुला. तुझ्याही आधी तुझ्या मनाची अवस्था तिच्या अंतर्मनानं जाणलेली असते आणि म्हणूनच जेव्हा जेव्हा तू असा भ्रमित होतोस तेव्हा तू न बोलवताही ती तुझ्या समीप येऊन उभी असते. एक शब्दही न उच्चारता तुला धीर देत तुझ्या मनातील संभ्रमांना ती योग्य असा कौल देते. आत्ताही म्हणूनच तर आली आहे ती इथे. तू तर तिला काहीही न सांगता, तिचा निरोपही न घेता एकटाच इथे निघून आलास. आणि पण ती मात्र तुझी आजची मनस्थिती ओळखून असणार आणि म्हणूनच तुला शोधत ती इथं येऊन पोचली आहे.
त्याच्या डोक्यातले विचार जसजसे सुसूत्र होत होते तसतशी त्याच्या मनातली तिच्याबद्दलची ओढ अजूनच वाढत होती. त्याच्याही नकळत तो तिच्या दिशेनं चालू लागला. काही क्षणातच दोघं एकमेकांसमोर येऊन उभे राहिले. काहीशा गोंधळलेल्या अवस्थेत असलेल्या त्यानं तिला निरखून पाहिलं. आता मात्र तिच्या चेहऱ्यावर त्याला ते ओळखीचं खट्याळ हसू दिसलं आणि काही कळायच्या आत तिने आपले दोन्ही हात पुढे केले. त्यानं तिच्या हातांकडे पाहिलं मात्र तो जणू एखाद्या मूर्तीसारखा स्तब्ध झाला. तिच्या हातात इतका वेळ तो शोधत असलेली त्याची वैजयंती माला होती. काही वेळापूर्वी तिच्याबरोबर रास खेळताना बहुधा त्याच्या गळ्यातून ती कुठंतरी पडली असावी. एक शब्दही न उच्चारता तिने पुढे होत ती टवटवीत माला त्याच्या गळ्यात घातली. त्या क्षणीच तिचं ते लोभस निरागस रुपडं बघताच त्याचं मन तडक विदर्भदेशी जाऊन पोहोचलं. त्यानं जेव्हा तिला स्वतःच्या रथात उचलून घेतलं होतं तेव्हा ती अगदी अशीच दिसत होती. अधोमुख, सलज्ज, निरागस, पण तितकीच निग्रही. त्याच्या कणखर बाहूत आपला नाजूक हात देताना तिनं अतिशय आत्मीयतेनं आणि तितक्याच विश्वासाने त्याच्याकडे पाहिलं होतं. काय नव्हतं त्यांच्या त्या काही क्षणांच्या नजरभेटीत. त्याच्याबद्दल तिला वाटणारा आदर, विश्वास, प्रेम आणि जन्मोजन्मीची समर्पणाची भावना, सगळं सगळं एकवटून आलं होतं त्या तिच्या त्या भाववेड्या डोळ्यांमध्ये आणि त्याच्या नजरेत. त्याच्या त्या कमलनयनात तिला दिसली होती अपार उत्कट प्रीती, युगायुगांची साथ देण्याची वचन आणि तिच्या संरक्षणाची हमी. आजही त्या सागर किनारी ते दोघं तसेच एकमेकांच्या डोळ्यात बघत उभे होते. इतकी वर्ष उलटून गेली होती तरीही त्यांच्या मनातल्या त्या भावना अजूनही तशाच होत्या. किनाऱ्याकडे झेपावलेल्या लाटांचा पायांना स्पर्श होताच दोघेही भानावर आले. तिचे हात आपल्या हातात घेत तो म्हणाला, रुक्मिणी, तू माझ्या आयुष्यात आली नसतीस तर माझ्यासाठी हे जगणं किती कठीण झालं असतं ग. माझ्यापेक्षा तूच मला जास्त ओळखून आहेस, मला अंतर्बाह्य जाणून आहेस.
माझ्या हृदयातील कोपरान कोपरा तुझ्या परिचयाचा आहे आणि तरीही तुझं माझ्यावर असलेलं प्रेम तसूभरही कमी झालेलं नाही. उलट दिसा माझी ते वाढतच आहे. खरं सांगू, माझ्यापेक्षा तुझंच हृदय विशाल आहे आणि म्हणूनच तुला सगळं काही ज्ञात असूनही तुझ्या मनात द्वेषाचा, रागाचा, मत्सराचा लवलेशही नाही ग. एक सांगशील, कसं जमतं ग तुला हे असं निस्वार्थी उत्कट प्रेम करायला? आपल्या प्रियतमाच्या ते निरागस काहीशा बालसुलभ प्रश्नावर तितकंच निरागस हास्य करत रुक्मिणी म्हणाली, इथेच तर चुकता तुम्ही नेहमी. मला तुमचं आणि माझं हृदय कधी भिन्न वाटलंच नाही. मग त्यातले मर्मबंध तरी वेगळे कसे भासणार? जे तुमचं ते सगळं काही माझं आणि माझं सर्वस्व तर मी कधीच तुमच्या पायांशी अर्पण केलंय, अगदी तुम्हाला न बघताच. तिच्या या उत्तरावर तो पुढे काही बोलणार तोच त्याच्या वक्षावर आपलं मस्तक टेकवत ती पुढे म्हणाली, मला माहीत आहे तुमच्या मनातील सल, पण खरं सांगू, मी राधिकेला कधी परकं मानलंच नाही. तुमच्या त्या कर्णमधुर बासरीचे स्वर मला कधी प्रत्यक्ष ऐकायला मिळाले नाहीत आणि कदाचित या जन्मात ते भाग्य माझ्या नशिबी नसेलही. तरीही मला तिची कधीच असूया वाटली नाही आणि माझी खात्री आहे तुमचा निरंतर सहवास मला लाभला म्हणून तिनेही कधीच माझा दुस्वास केला नसणार. आम्हा दोघींनाही आपापल्या प्राक्तनानुसार जे आणि जेवढं मिळालंय त्यात आम्ही सुखी समाधानी आहोत. तुमच्या वामांगी जेवढी मी शोभून दिसते तेवढीच तुमच्या गळ्यात ही वैजयंती मालाही खुलून दिसते. तुमचं दिसणं आणि तुमचं असणं दोन्ही आम्हा दोघी विना अपूर्ण आहे आणि तुम्ही स्वतः देखील हे पुरतं जाणून आहात, हो ना? तेव्हा आता हे किंतु परंतुचे पाश झटकून टाका आणि चला माझ्याबरोबर. प्रभास क्षेत्रीय समस्त यादवजण तुमच्या वाटेकडे डोळे लावून बसले आहेत. कोजागिरीचा रास असा अर्ध्यात सोडू नये म्हणतात. आपल्या अर्धांगिणीच्या त्या चतुर वक्तव्यावर खळाळून हसत तो तिच्याबरोबर चालू लागला. त्या दोघांच्या त्या पाठमोऱ्या प्रतिमांना साक्षी ठेवत किनाऱ्यावर आलेली एक अवखळ लाट हलकेच पुन्हा त्या अथांग सागरात विलीन झाली. शांत, समाधानी आणि तृप्त.